परंतु इतर तालुक्याच्या विचार करता आपल्या भागामध्ये खरंच रस्ते असतील, पाणी प्रश्न असतील हे
अहो, 100% केलंय ना. कोणामुळे केलंय? शरद पवार साहेबांमुळे केलंय. त्याच्या स्वतःच्या हिमतीवर काय केलंय मला दाखवा. का त्यांनी खिशातले पैसे टाकले आणि मग केलंय असं दाखवा. डिंब्याचं धरण झालं पवार साहेबांमुळे झालं, रस्त्याचा विकास चाललाय पवार साहेबांमुळे झालाय. मग आता पवार साहेबांनी काय तुला कमी केलं होतं? मी बाईक दिली ना, म्हणून काय करू शकतात असं.
हा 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 हा.
आणि आहे तशीच बाईक लावा, येऊ द्या कोणाला माझ्याकडे यायचं असेल ते.
नाही नाही.
25 वर्ष एकाच माणसाला आम्ही मतदान केलंय आम्ही स्वतःहून, पण जशा पद्धतीने शेतकऱ्यांना पाहिजे होतं तसं मिळालं नाही. सार्वजनिक कामं कोणी करतो? मी गेलो तर मी करू शकतो. हे रस्त्याचं काम हे का तुमच्या काय खिशातल्या पैशांनी नाही दिलं केलं तुम्ही.
बरोबर.
तुम्ही सरकारचे पैसे उधळले. शेतकऱ्यांसाठी तुम्ही 25 वर्षामध्ये काय केलं? आम्ही शेतकरी आहोत, आमच्यावर परिस्थिती काय आहे? 5 वर्ष झाले, आज यंदा 5 वर्षातून यंदा कांद्याला बाजार मिळालाय, फक्त कांद्याला मिळालाय, सोयाबीनला नाही, कुठल्याही मालाला बाजारभाव मिळत नाही आम्हाला. आम्ही फक्त मतं द्यायची तुम्हाला, आमचा प्रश्न कधी मांडणार तुम्ही? 25 वर्षात एकही दिवस मांडला नाही तुम्ही. का मांडू नये तुम्ही? तुम्ही सार्वजनिक कामं लय केल्यात, तुमच्या खिशातली नाही केली.
लाभार्थी लाभार्थी
आणि तुमची कोणाला नोकऱ्या लावल्या असतील, कोणाला काय केलं असेल, ते तुमचे सगळे लाभार्थी आहेत. कोणाला गाड्या घेऊन दिल्या असतील, कोणाला काय केलं असेल, हे आम्हाला माहित नाही. पण आमच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही केलेलं नाही, म्हणून आम्हाला यंदा बदल पाहिजे.
परंतु तालुक्यामध्ये इतर तालुक्यांपेक्षा रस्ते असतील, पाणी असेल, हे हा हा नाही केल्या, परंतु मग आता विकास झाला नाही असं कसं म्हणता येईल तुम्हाला मग?
हो, सगळ्या गोष्टी केल्यात त्यांनी, सगळ्याच गोष्टी केल्यात. मग विकास म्हणजे काय? शेतकऱ्यांचा विकास झाला काही? आम्ही शेतकरी आहेत सगळे.
नाही, परंतु वळसे पाटील साहेब सुद्धा ह्या मुद्द्यावरती बऱ्याच वेळा त्यांनी मुद्दा उचलला हा.
काय?
शेतकरी प्रश्न असतील, कांदा प्रश्न असेल, या मुद्द्यावर ते बोललेच नाही असं म्हणताय.
कधीच नाही बोलले. आम्हाला कधी ऐकायला मिळालं नाही, विधानसभेत नाही, विधान परिषदेत सुद्धा मिळालेलं नाही.
मंत्री असतात.
मंत्री आहेत ते, गेले 35 वर्ष मंत्री आहेत ते.
25 वर्ष 25 वर्ष मंत्री.
पहिले राज्यमंत्र्यापासून त्यांना दर्जा दिला शरद पवारांनी.
नाही नाही, डायरेक्ट कॅबिनेट दिले.
नाही नाही, पहिले राज्यमंत्री होते.
डायरेक्ट कॅबिनेट.
तसं पाहायला गेलं तर इतर तालुक्यापेक्षा आंबेगावचा विकास हा परिपूर्ण आहे.
100% केलेला आहेच त्यांनी, पण फक्त रस्ते करा. आता डिंबे धरण तर आमच्या शरद पवारांनीच बांधले, फक्त त्याचा तुम्ही प्रत्येक वेळेला हे करताय. हो, पण धरण बांधलेला माणूस हे शरद पवार.
निवडणुकीत प्रचाराचा मुद्दा
आम्ही ज्या वेळेला चौथी पाचवीला होतो, आमची सहल गेली होती तिथं, यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार तिथं आले होते. मग त्यांच्या नाव किती दिवस खपावणार?
बरोबर आहे.
त्यांच्या नाव किती दिवस तुम्ही खपावणार? प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला इलेक्शन लागतं त्या त्या टायमाला शरद पवारांचं नाव घेऊन तुम्ही जिंकलात. आता घ्या ना शरद पवारांचं नाव.
तुमचं म्हणणं आहे की त्यांनी ते पक्ष बदल केला वगैरे म्हणून तुम्ही नाराज झाला?
हो, 100%. आणि कायम त्यांच्या पाठीमागे शरद पवारच साहेब उभे आहेत. अजित पवार कधीच नव्हता, तो कायम त्याच्या विरोधात होता, साहेबांच्या विरोधात, हे आम्हाला माहिती आहे. मग तुमचं काय कारण होतं बघा, तुमच्यावर काय गंडांतर आलं होतं एवढं का तुम्ही शरद पवारांना सोडून गेलात?
मला वाटतं भविष्यामध्ये देवदत्त निकम आणि वळसे पाटील अशी लढत होण्याची शक्यता आहे.
हो, आम्ही निकम साहेबांच्या पाठीमागे.
मग काय वाटतं तुम्हाला?
जर शरद पवार जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आम्ही 100%. उद्या दिलीप वळसे पाटलांना जर दिलं, त्यांनी तर कामं केलेलीच आहेत, आम्ही नाकारतच नाही, पण त्यांनी जावं त्यांच्याकडं, पवार साहेबांकडून घ्यावं तिकीट, आम्ही त्यांच्या पाठीमागे 100%. आतापर्यंत ज्या मताधिक्याने आली नाहीत ना त्याच्या डबल मताधिक्य देतील लोक. आम्हाला कायम सांगायचे का मी शरद पवारांच्या मुळं असा असा काम, हे काम आणलंय, इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, डिंब्याचं धरण झालं, पवार साहेबांमुळे झालं, रस्त्याचा विकास चाललाय पवार साहेबांमुळे झालाय. मग आता पवार साहेबांनी काय तुला कमी केलं होतं?
बरोबर.
काय कमी केलं होतं मला सांगा ना तुम्ही. आम्हाला एक सांगायचं वागायचं एक कशाला पाहिजे असं? आम्ही जनता, आम्ही मुळात तुमच्यावर नाराज आहे. हा ऊसही आहे माझा आणि त्याच कारखान्याला आहे, हे पण घ्या, भीमाशंकर कारखान्यालाच माझा ऊस आहे, काही हरकत नाही. आणि ते करू आपण, भविष्य ते पण होईल. असं ज्या कारखान्याला ऊस आहे ना आता, त्यांनी जर मला काय जर कमेंट केली किंवा काय माझ्याकडे माणूस पाठवला किंवा काय जर या गावातल्या त्यांच्या एखाद्या माणसाने जर माझ्यापर्यंत आले, लगेच बदली येतील ना.
काय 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 करू? पण माणसं तुमच्याकडे काय येतील?
आता ही माझी बाई टाकल्यावर येतील, असं काही नाही, येऊ शकतात जमतात, हो करू शकतात.
म्हणजे कोण दमदाटी करताय का बरं?
मग मी बाईक दिली ना म्हणून काय करू शकतात असं.
हा हा हा.
आणि आहे तशीच बाईक लावा, येऊ द्या कोणाला माझ्याकडे यायचं असेल ते.
नाही, तुम्हाला JUNNAR TIMESचं काम चांगलं माहित आहे, जे आहे तेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे, ते नॅचरल आहे.
हो हो, 100% दाखवाच.
म्हणजे तुम्हाला भीती पण आहे की ते लोक तुम्हाला टॉर्चर करतील.
हो, ह्या बाईट मुळे करू शकतात, कुणी करू शकतो. जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कोणताही माणूस माझ्यापर्यंत येऊ शकतो आणि मला त्याची भीती नाहीये माझ्यापर्यंत. आता मी तुम्हाला सरळ सरळ बाईट देतोय, मी सांगन ना.
लास्ट टाइम जेव्हा पवार साहेब आले होते तर त्यांनी वळसे पाटलांना संधी साधू आहेत असा एक उल्लेख केला.
हो, मग त्यांनी संधी साधली ना, पवार साहेबांकडून संधी साधून घेतली, विकास तर केला. हो, आणि जनतेला असं बोलावलंय.
पवार साहेबांनी काही चुकीचा शब्द वापरला नाही, त्यांनी संधीच साधली.
वळसे पाटलांनंतर एवढा सगळा विकास कोणी करू शकेल?
हो, करणार ना, का नाही? मी करू शकतो, मी सुद्धा करू शकतो. का करू शकत नाही? असं काय जबाबदारी आल्यावर कुणी काय करू शकतो? माझ्या कुटुंबाची माझ्या जबाबदारी, मी कुटुंब सांभाळतो ना, तालुका का सांभाळू शकत नाही? असं नसतं ते. कुणी असं काय टिक्का लावून आला नाही का इंद्रने कोणाला असं पाठवलं नाही का तूच करू शकतो?
परंतु इतर तालुक्याच्या विचार करता आपल्या भागामध्ये खरंच रस्ते असतील, पाणी प्रश्न असतील, हे
अहो 100% केलंय ना. कोणामुळे केलंय? शरद पवार साहेबांमुळे केलंय. त्याच्या स्वतःच्या हिमतीवर काय केलंय मला दाखवा. का त्यांनी खिशातले पैसे टाकले आणि मग केले असं दाखवा. मला काय म्हणायचे, तुम्ही केले हे शरद पवारांच्या सांगण्यामुळे केले किंवा त्यांचं नाव घेऊन केले. ह्या तालुक्याला शरद पवारांचं नाव देऊनच तुम्ही हा विकास केला.
पण कुणासाठी केलाय? तुमच्यासाठी केला ना विकास?
आमच्यासाठी केला ना, आम्ही कुठं नाही म्हणलो, केलाच नाही विकास. मग त्यांना का सोडायचं तुम्ही?
एखादा माणूस दिला आणि त्यांनी मग तालुक्यामध्ये विकासच थांबवला तर मग
कसं थांबील? पवार साहेब आहेत ते, ते पवार साहेब आहेत, त्यांचा हात कोण धरलाय का? अख्ख्या म्हणजे जगामध्ये शरद पवारांचं नाव आहे. हो, त्यांनी जो माणूस देईन तो विकास करू शकत नाही, असं होऊच शकत नाही. आणि निकम साहेबांनी तर आमच्या लय विकास केलाय, कारखान्याचा केलाय, बाजार समितीचा केलाय, सगळ्याचा केलाय.
निकम साहेबांनी केला, पण ते कुणामुळे केला? वळसे पाटलामुळे केला ना.
हो, पण त्यावेळेला ते एकत्र होते, मग का सोडायचं तुम्ही त्यांना? याला काहीतरी कारण असतील ना, त्यांची काय अंतर्गत असतील आम्हाला माहित नाही. जे शरद पवारांच्या गोट्यात आहे त्यांच्या बरोबर आम्ही 100% राहणार. उद्या निकम असतील, अजून मी असू शकतो.
बरोबर,
हो, मी सुद्धा असू शकतो ना. शरद पवार साहेब जे उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आमची जनता 100% उभी राहील.
बदल तर निश्चित आहे.
बदल निश्चित, फार 100% बदल. मी म्हणतो 5 मताचा बदल पण होणार. हो, 5 मताचा होऊ शकतो. कारण कसं आहे माहिती का, तुमच्याकडे पैसा आहे, आमच्याकडे पैसा नाहीये, पण आम्ही बदल जनतेने बाबा आता तुम्ही पाहिले खासदार केला, जनतेने बदल करून दाखवलाय, आता तेच होणार आहे. जनता बदल करीन, पैसे घेतील लोक, आणि ते कोण खातं आम्हालाही माहिती. पुढारी जे असतील ना त्यांचे कोण त्यांच्याच खिशात जातं, लाभार्थी त्यांच्याच खिशात घालतात, बाकी जनता चालली उपाशी. हे उपाशी नाही, आमची जनता उपाशी.
लाभार्थी हा शब्द बऱ्याच ठिकाणी वापरला जातो, नक्की काय प्रकार आहे हा?
हो, लाभार्थीचे आहे. म्हणजे ज्यांनी त्यांना काहीतरी पद दिले असतील, कुणाला नोकऱ्या दिल्या असतील ते लाभार्थी. कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल, कोण काय असेल, कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिला असेल ते लाभार्थी झाले. आम्ही लाभार्थी नाही आहेत, आम्ही 1 रुपया घेतला नाही. आज 35 वर्ष मतदान देतो, आम्ही 1 रुपया खाल्ला नाही. जाऊ द्या, द्या सोडून, चला.